तर गाडी खूप छान आहे, माझी ड्रीम कार आहे आणि thank you so much.
नमस्कार मित्रांनो, ब्रह्मा मोटर्समध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Volkswagen polo ही कार डिलिव्हरी करणार आहोत. अतिशय सुंदर गाडी, शोरूम कंडिशन गाडी आहे, कडक कडक गाडी आहे. गाडी बघण्यासाठी कस्टमर सांगलीवरून आलेलं. आपल्या चॅनलवरील बाकीचे व्हिडिओ बघून कस्टमर सांगलीवरून आलेला आहे. गाडी फर्स्ट ऑनरमध्ये, 2014 मॉडेल, 52,000 किलोमीटर फक्त रनिंग, एअरबॅग्स, ACसुद्धा चिल्डमध्ये आहे. गाडीला एक रुपयाचाही खर्च नाही. कस्टमरला पहिल्याच विजिटमध्ये गाडी आवडली. अतिशय छान गाडी तुम्ही बघू शकता. तुम्हाला देखील गाडी घ्यायची असेल तर तुम्ही नक्की ब्रह्मा मोटर्सला व्हिजिट करा. स्क्रीनवर नंबर दिला आहे, संपर्क करा. गाडी तुम्ही बघा, अतिशय सुंदर गाडी आहे. आतमधून सुद्धा गाडी नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये आहे. अशा छान छान गाड्या ब्रह्मा मोटर्सकडे असतात. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कस्टमरचा रिव्ह्यूसुद्धा आम्ही ज्यावेळेस गाडी डिलिव्हरी करतो कस्टमरचा रिव्ह्यू घेतो. या व्हिडिओमध्ये देखील पुढे कस्टमर रिव्ह्यू आहे. चला आपण कस्टमर रिव्ह्यू बघूयात, कस्टमरचं काय म्हणणं आहे. नमस्कार मित्रांनो, ब्रह्मा मोटर्समध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अमर मोहिते सरांना Volkswagen polo ही गाडी त्यांना आपण डिलिव्हरी करत आहोत. या डिलिव्हरी ते गाडीचं टोकन या प्रोसेसमध्ये त्यांना काय अनुभव आला, त्यांना गाडी कशी वाटली, हे आपण एक 2 मिनिटं त्यांच्या तोंडून ऐकू. सर.
गाडी बघायला मी 1 मे दिवशी आलेलो, सुट्टीच्या दिवशी. गाडी बघितली, गाडीची एकच ड्राईव्ह मी घेतली. गाडीचा ओव्हरऑल लुक, इंटेरियर, एक्सटेरियर, गाडी पूर्ण एकदम टॉप कंडिशनमध्ये होती. गाडीमध्ये खराब असं काढण्यासारखं काहीच नव्हतं. पूर्ण गाडीचे सगळे बटन फंक्शन आहेत, सगळे ऑन आहेत. गाडीला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आणि बाकी सगळ्या गोष्टींमध्ये फायनान्शियल माझं यांनी पटकन करून दिलं, जी लोन प्रोसेस वगैरे आहे ते. आणि गाडी रिलेटेड बाकी त्यांनी असं कोणती मनात शंकाच ठेवली नाही. तर पूर्ण गाडीची माहिती व्यवस्थित दिली, गाडी डिलिव्हरी केली आणि त्यांनी भविष्यात सुद्धा गाडीबद्दल मला इन्शुरिटी दिलेली की गाडी तुम्हाला नेहमी साथ देणार, गाडीमध्ये कोणत्याच प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तर गाडी खूप छान आहे, माझी ड्रीम कार आहे आणि thank you so much.
Sir सांगलीचे हे सगळ्यात महत्वाचे आहे. हा? तर सांगलीकर आमच्याकडे या गाडी घ्यायला. सरांना जसं हॅपी केलं तसं तुम्हालाही करू.
नक्की नक्की, आम्ही पण नक्की रेफरन्स देऊ तुमचा.
Thank you.
Okay.